बरं बरं.
अ, सरजी, अ, आपण अ, जरी आज इथे या निम शहरात, शहर म्हणतच नाही, अ, निम शहरात राहत असलो तरी पण अ, आज जरी घ्या शेगडी बऱ्याच गोष्टी आपल्याकडे, पण अ, आपल्या लहानपणी सरपण आणि सरपण डोक्यावर आपली आई.
फोन करा.
काही जी कविता मैफलला सकाळ आली ना दादा, अ, मुक्त छंदात आहे.
जी.
कवितेचं शीर शीर्षक सरपण. माय माय तू लेकरांच्या भाकरीसाठी उभे आयुष्य रानावनात पोळलीस अनवाणी पावलांच्या सोबत.
वा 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 वा.
तू तू भर उन्हात तापून झाड झालीस, आयुष्याच्या वाळवंटातही उगवून आलीस आम्हाला सावलीचं दान देण्यासाठी, आम्हाला सावलीचं दान देण्यासाठी.
अरे वा. वा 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 वा. दान देण्यासाठी. वा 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 ज्ञानेश्वर.
तरीही रिअलिटी तरीही तुला सरपण व्हावं लागलं आणि जळावं लागलं आयुष्यभर भाकरीसाठी, भाकरीसाठी.
वा वा, बहुत बढिया.
डोईवर भार मोळीचा वाहण्यात तुझा अख्खा जन्म गेला माय, तोही लेकरांच्या भाकरीसाठी, तोही लेकरांच्या भाकरीसाठी.
बापरे.
तेव्हा कुठं तेव्हा कुठं इतभर पोटाची खळगी आपल्या घराची भरली, अन तू घरात होती म्हणून अमावस्याच्या भयान रात्रीही पण ती रात्रभर जळली.
वा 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 वा.
तेव्हा कुठं घरात माय दिवाळी साजरी झाली, दिवाळी साजरी झाली.
वा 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 वा.